महायुतीच्या जागावाटपाचे गणित ठरविताना उमेदवारांच्या निवडीपासून काही प्रतिष्ठेच्या जागेवर अखेरपर्यंत घासाघासी झाल्याने किमान चार जागांवर थेट फटका बसल्याचा निष्कर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने काढला आहे. यवतमाळ, नाशिक, दक्षिण मुंबई आणि हिंगोली या चार जागांवर उमेदवारांची निवड करताना भाजपने हस्तक्षेप केल्याचा सूर शिंदे सेनेत उमट उमटू लागला आहे. विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना भाजपकडून येणारा सर्वेक्षणाचा हट्ट पुरवू नका, अशी मागणी शिंदे सेनेच्या प्रमुख नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केल्याचे समजते. भाजपने घोळ घातला नसता तर या चारही जागा निवडून येण्याची शक्यता होती, असाही सूर पक्षात उमटत आहे. भाजपला अठ्ठावीस जागा लढवून नऊ जागांवर विजय मिळवता आला आहे. याउलट शिंदे सेनेने पंधरा जागा लढवून सात जागांवर विजय मिळवला आहे. जागावाटपात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन आकडी जागाही दिल्या जाणार नाहीत, अशी चर्चा माध्यमात सुरू झाली होती. ही चर्चा घडविण्यामागे कोणाची कुजबूज, फळी कार्यरत होती, याविषयी आता शिंदे सेनेत उघडपणे प्रश्न विचार विचारला जाऊ लागला आहे.